महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना त्यांनी येथे सुरू असलेल्या विविध विकास कामांचा स्थानिक प्रशासनाकडून आढावा घेतला. आगामी नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगर जिल्ह्यातील घृष्णेश्वर, शिर्डी, अजंठा येथे सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. शहरातील रस्ते कामाला सुरुवात करण्यासाठी 5000 अनधिकृत बांधकामे हटवली, त्यामुळे आगामी काळात शहरात 60 मीटरचे रस्ते तयार केले जाणार आहेत. शहरात पाणी पुरवठा योजनेला गती देण्यात आली असून 26 MLD पाणी उपलब्ध करून दिले आहे. 2740 कोटींची योजना सुरू असून 200 MLD पाणी मिळून नियमित पाणीपुरवठा सुरू होईल. शहरातील STP आणि ETP प्रकल्पांना गती दिली असून शहरातील उद्योगांना हे पाणी उपलब्ध करून द्यावे, असे निर्देश याप्रसंगी दिले.